कमाल झाली स्वप्नात आली राणी मुखर्जी नटी, कमाल झाली स्वप्नात आली राणी मुखर्जी नटी, त्या नटीनं मारली मिठी मला, त्या नटीनं मारली मिठी.
ते वाली नट्टी मारले बिट्टी.
पुढे पुढे सरळ चल, सरळ चल, तिकडनं राईट घे, सरळ चल, सरळ जाऊन राईट घ्यायचा आहे, पुढून पुढून राईट घ्यायचा आहे.
अरे कुठे घेऊन चालली आहे? कुठे जायचे कुठे?
अरे तू चल ना, मी दाखवते ना तुला.
अरे चल ना चल ना, पण जायचे कुठे आहे ते तर सांग.
इकडनं राईट घे.
ते मला भूक लागल्या जोराच्या, बोल ना कुठे चालली आहे ते.
अरे तुला भूक लागली आहे ना म्हणूनच चालली आहे. ते नणंद भाऊजाचं नाही का कोकण कट्टा हॉटेल होता, तिथे आपण चाललो.
हा हा, अच्छा तिकडे चालली आहे का?
ते आता शिफ्ट झाले ना दुसरीकडे.
ओके, मला सांगणार कधी मग?
सरळ चल इकडनं, सरळ चल,
नुसतं इकडे चल इकडे चल करते, मग बोलत नाही कधी.
स्ट्रेट स्ट्रेट चल. नमस्कार मंडळी, मी आहे तुमची होस्ट आणि दोस्त crazy foodie Ranjita आणि माझ्यासोबत आहे नवलेश.
crazy foodie Ranjita.
आणि आज आम्ही आलेलो आहोत ठाण्याच्या कोकण कट्टामध्ये.
अच्छा इकडे नवीन चालू केलंय का?
इथे नवीन चालू झालंय, हे बघ.
ओ पहिले दुसऱ्या ठिकाणी होता ना कुठेतरी?
पहिला दुसरीकडे होतं, मग ते काही कारणामुळे बंद करावं लागलं आणि आता नवीन सुरुवात त्यांनी इथून केलेली आहे.
हा आता इकडे चालू. ओ मग मस्त, आज मासेवर ताव मारूया आज.
समजला? चल उतर.
अच्छे जगेला आहे हो.
अच्छी जगह लायू ना फिर. चल चल, तुला खायचं होतं ना, चल चल.
चल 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 लवकर भूक लागली, चल.
हाय त्रिशा, कशी आहेस?
हाय ताई, मी मस्त.
तिकडे फूड ट्रक होता आणि आता स्टॉल आहे.
पहिलं पहिलं आपलं कॅडबरी जंक्शनला होतं.
हा
त्यानंतर आपण समतानगरमध्ये थोडा प्रॉब्लेम झाला म्हणून केलं होतं.
हा,
त्यानंतर आता इथे स्टार्टअप केलं परत.
इथे स्टार्टअप केला. हा, मला असं बोला नवलेश, मला मासे खायचे मासे खायचे.
हां,
म्हटलं चला मी तुला आपल्या जुन्या आठवणीच्या ठिकाणी घेऊन जाते, चल.
आठवण. अच्छा,
खूप दिवसापासून खायची होती, तुमची चव मिस करत होता.
अरे वा, मस्त.
म्हटलं चल चल चल.
इथला आपला ॲड्रेस आहे श्रीमा, आपल्या याच्या एकदम अपोजिट साईडला श्रीमा स्कूल आहे.
हा,
हे आहे, हा एरिया आहे पातलीपाडा आणि हा रोड आहे Hiranandani Estate Rd. मग आपला ॲड्रेस येईल FishWale shop, opposite Shrima school, Hiranandani road, Patlipada, Thane west.
जे फिशवाले जे शॉप आहे आपलं मोठं फिश मॉल, त्याच्या अगदी बाहेरच लागून असतं हे कोकण कट्टा.
हो हो हो.
तर पण ते टायमिंग संध्याकाळचा असतो नाही का?
आपलं संध्याकाळी 6 नंतर स्टार्ट होतं आपलं आउटलेट.
संध्याकाळी 6 ते
हा, 6 ते 11, 11:15 वाजेपर्यंत असतं.
अच्छा, हा,
ताजे ताजे मासे फ्राय होतात डायरेक्टली.
ताजे ताजे मासे फ्राय होतात.
आपल्याकडे पॉम्फ्रेट फ्राय असतं, सुरमई फ्राय असते, प्रॉन्स फ्राय असतं, बांगडा फ्राय, मांदेली फ्राय, तारली फ्राय. आपल्याकडे हे सगळे फ्रायचे आयटम्स असतात. म्हणजे आणि जसं अवेलेबिलिटीवरती असतं तसं राणीसुद्धा कधी कधी ठेवते मी, राणी फ्राय.
अच्छा, जे फिश वाले मध्ये अवेलेबल असणार ते कोकण कट्टामध्ये अवेलेबल असणार, बरोबर?
तर ते कोकण गड्ड्यामध्ये. येस, बरोबर.
आणि खूप छान वाटते की आपली गृहिणी इतका छान सुरुवात करते. पहिला फूड ट्रक होता आपला आणि काही कारणास्तव तो बंद करावा लागला, कारण त्याच्यामध्ये त्यांचं खूप मोठं नुकसानही झालं.
हो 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 हो. नुकसान झालं, हां बरोबर.
आणि तरीही त्यांनी माघार न घेता, हार न मानता एक नवीन हॉटेल सुरू केलं.
ठीक आहे, पण तेही अशा ऑड लोकेशनला असल्यामुळे तिकडे गर्दी येणं थोडं कठीण व्हायचं, कारण की तिकडे रिक्षा वगैरे पण नाही मिळायचं,
हो. रिक्षा, हा, तिकडे ॲक्च्युली पार्किंगचा खूप इश्यू होता, म्हणून मग लोकांना थोडं आपली व्हेकल्स पार्क करायला, त्यानंतर मग यायला खूप अडचण व्हायला लागली.
पार्किंगचा खूपच इश्यू होता, अडचणी व्हायच्या. हा, पण त्या सगळ्यांमधून पण हार न मानता पुन्हा एकदा नव्याने सुरुवात केली आहे कोकण कट्टाची.
हा, मग ते थोडंसं, हा, परत सुरुवात कट्टा. हा,
तर मला असं वाटतं की आपण जे खरंच एवढे मेहनती आहेत, एवढे जिद्दी आहेत, त्यांना सगळ्यांना आपण नक्कीच पाठिंबा दिला पाहिजे. आणि लव्ह you, आणि तुझ्या जिद्दीला सलाम आहे खरंच.
thank you, thank you, thank you, thank you.
Good good, God bless you. आणि आज जोडीला हिची बहीण आहे मदतीला. आणि तेल बघा सगळ्यासाठी वेगवेगळं वापरलं जातं.
हो हो,
डीप फ्राय कोळंबीचं तेल जे असतं ते वेगळं असतं, शॅलो फ्रायचं वेगळं असतं, आणि जे आपण वडे फ्राय करतो ते वेगळं तेल असतं हे बघा.
वडे.
आणि हा मस्त ब्राऊन झालेला आहे वडा.
हम्म,
तो माझ्या तोंडाला तर पाणी सुटलं त्या वड्याला बघून. एक प्लेट दे ना. कोळंबी मसाला बनवायचा आहे की बनवलेला आहे?
बनवलेलं आहे.
बनवलेला आहे. हा, ते बरं थोडं चवीला. बाकीचं सगळं तयार होईपर्यंत मी थोडासा वडा खाऊन घेते. मला राहवतच नव्हतं.
ताई, तुला त्यांना आता काय
गरम गरम हा वडा बघितला आणि छान असा मस्त खरपूस ब्राऊन कलर आलेला आहे त्याला.
बंद कर. ती दोन ह्याची पार्सल करू.
सो मग म्हटलं की मला दे बाई तो गरम गरम पहिला.
पुन्हा अजून एक काढ स्विगीची पार्सल करायला.
मला यांचे ना स्पेशली वडे मला खूप जास्त आवडतात.
अजून एक काढ ना हे.
ज्याला भूक लागली होती, खायला घेऊन आलेली होती, तो अजून बाजूलाच आहे. मला ब्राऊन कलरचा वडा दिसला तर मी लगेच घेतली कोळंबी आणि वडा खायला. कशी होती चव कोळंबीची?
छान, एकदम छान होते. ऑथेंटिक कोकणी टेस्ट.
आहे ना, आणि छान अशी क्रिस्पी होती ना.
छान क्रिस्पी एकदम.
माझी यांच्याकडची कोळंबी माझी फेवरेटच आहे आणि वडा स्पेशल, कारण की यांच्यासारख्या वड्याची टेस्ट ना दुसरीकडे कुठेच नाही मिळत.
प्रॉन मसाला केला का रेडी?
असं एकदम प्रॉपर, हा, ऑथेंटिक कोकणी आणि छान असा तो
ऑथेंटिक कोकणी.
हे घे.
क्रिस्पी असतो थोडासा, ते छान लागतं.
एवढी मोठी सुरमईची साईज आहे. आणि ह्याला मॅरिनेशन करूनच ठेवतात का तुम्ही?
करून ठेवतो. हो हो.
किती वेळ अगोदर?
मॅरिनेशन ह्याचं आम्ही 3 वाजताच करून ठेवलंय.
अच्छा, 3 वाजताच करून ठेवलंय.
हां, म्हणजे एक 4-5 तास आधी तरी.
त्यामुळे श्रेया पण येते का कधी कधी?
हो हो हो
आज श्रेयाला बरं नाहीये खरं तर. हे नणंद आणि भावजेचे मिळून हा जो कोकण कट्टा स्टॉल आहे तो आहे.
हो. ॲक्च्युली कोकण कट्टा आहे
पण आज जरा श्रेयाला बरं नाही, तिला मी पण फोन केला, काय गं, काय झालं, तर बोलते मला थोडंसं बरं नाही वाटत आहे जास्त,
ते आता ॲक्च्युली हीट वाढली आहे ना, त्यामुळे तिला जास्त त्रास होतोय.
त्याच्यामुळे तिला जरा त्रास झाला त्याचा.
हां, आपल्याकडे रेडी आयटम्स असतात, त्याच्यामध्ये आपला चिकन मसाला हा आहे आपला चिकन मसाला.
हा बघा, चिकन मसाला अगदी घरगुती पद्धतीने तयारी करून ठेवतो, पूर्ण तयार करून ठेवला हा चिकन मसाला.
हो, अगदी घरगुती पद्धतीने.
हा हा बघा,
चिकनचे पीसेस पण एकदम प्रॉपर मीडियम साईजचे ठेवले, एकदम छोटे पण नाही, एकदम मोठे पण नाही.
मीडियम साईजचे आणि मस्त आणि एकदम मोठे पण नाही आहेत, बरोबर.
हे आहे आपलं प्रॉन्स मसाला, तो ऑलमोस्ट संपत आला.
प्रॉन्स मसाला हो संपत आलाय, कारण की प्रॉन्स मसाल्याची चवच इतकी भारी असते की ती सगळ्यांना खूपच जास्त आवडते.
हा, आणि हा आपला थिकमध्ये असतो.
ठीक मध्ये आहे, त्याच्यामध्ये कोकम बघा केवढे टाकलेले आहेत ते.
हा, प्रॉन्स करी.
हे आहे प्रॉन्स करी.
करीमध्ये आपल्याकडे व्हरायटी मिळतात. आपल्याकडे पॉम्फ्रेट करी पण मिळते, सुरमई करी पण मिळते आणि प्रॉन्स करी पण.
अच्छा, आणि प्रॉन्स करी पण मिळते.
आज आपण प्रॉन्स करी ठेवले.
अच्छा, इथे आहे स्टीम राईस. इथे बरं किचनचा कट्टा पण बनवलायस.
हो हो, ऑलरेडी आहे. हो,
अच्छा, म्हणजे काय बनवायचं असेल तरी बनवू शकतो.
बनवू मी इथेच बनवते हे सगळं दुपारी.
अच्छा, हे सगळं इथे बनवलंय दुपारी.
हा हा.
आणि बघा तिकडे खिडकीमधून कोण बघताय.
<laughs>
बरं आहे, म्हणजे नवऱ्याचा आतमध्ये बिझनेस आहे आणि बायकोचा बाहेर बिझनेस आहे.
बायकोचं बाहेर. ही सुकट आधी फ्राय करून मग पाण्यामध्ये भिजत ठेवते.
फ्राय करून, म्हणजे सुकी फ्राय करून,
हा, सुकी फ्राय करून रोस्ट करून त्यामध्ये पाण्यामध्ये, नाही नाही, फक्त अशीच सुकं सुकं.
म्हणजे नुसती तेलावरती फ्राय करते की अशी नुसती सुकव? अच्छा, ओके, ती फ्राय करून मग ती पाण्यात भिजत ठेवते.
हा, फ्राय करून पाण्यामध्ये भिजत ठेवते, त्याच्यामुळे ते सॉफ्ट होते आणि खाताना जे कडक कडक लागते ना ते लागत नाही, सॉफ्ट होते त्याने.
कारण काय बरं? ओ अच्छा,
आणि थोडंसं ज्युसी कसं असतं तोंडात खाताना ज्युसी कसं लागतं तसं लागतं, ज्युसी फ्लेवर येतो.
हा तो ज्युसी फ्लेवर येतो. ओके,
हा, आणि हे मालवणवरून आणलेले कोकम आहे, इथले साधे सुधे कोकम नाही आहे.
अच्छा, हा का.
हा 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 हा, सुकट गेलेला आहे.
हे बघ, तुला दिसतंय हे ज्युसी बघ, हे एकदम कडक कडक सुकट नाहीये, हे असं ज्युसीनेस जो आलाय ना तो त्याच्या ह्याच्यामुळे जे पाण्यामध्ये सुकट ते एक 5-10 मिनिटं.
हा हा, तो त्याच्यामुळेच. मग किती वेळ ती भिजत टाकायची? अच्छा,
मला बोलावली पण नाही आणि बसली स्वतः खायला. मला भूक लागलाय की तुला भूक लागलाय?
मला भूक लागली आहे.
मी पहिले बोललो होता मला भूक लागलाय आणि ऐकलंय कॅमेराच्या मागे तू खाली लपन लपन मला सोड.
लपून लपून नाही खाली, सगळ्यांना दाखवून दाखवून खाली.
पण मला काय बोलली नाही तू. मी तिकडे बसलो होता की आता
तुला वडा कुठे आवडतो?
वडा आवडतो नाही का? खाल्लं असतं ना थोडस. जेव्हा बोंबील नाही आवडत तेव्हा बोलते की खा खा.
ते थोडा
आता मी नाही खाणार म्हणून जा.
हे बघा चिकन वडे.
हे छोटे बोलले तू खात नाही मी, हे खात नाही मी.
आ आ का तो तू? Okay, I am sorry. Okay okay okay. तर चिकन वडे आलेले आहेत, पापलेट, बोंबील, कोळंबी, सुरमई.
सुरमई हे बघा किती साईज बघा.
आणि हे सगळं आम्ही कुठे खायला बसलोय बघा, फिशवाल्याच्या शॉपमध्येच बसलोय. बाहेर जरा गर्दी होती ना, मग आलो इथे आतमध्ये. खूप बाहेर गरम पण होत होता, जरा टेबल लावून आतमध्ये मी बसते. आणि मागे बघा मस्त मोठी सुरमई दिसते,
आज आपल्याकडे आहे 20 किलोची सुरमई.
20 किलोची सुरमई, क्या बात आहे.
वा,
माझ्याकडे उचलता पण येत नाही मला आता.
हा ना, नाही एवढी मोठी आहे ना, खूप मोठी सुरमई आहे.
एवढा वजन आहे ना.
आणि बघा मासे पण छान मस्त ताजे ताजे दिसत आहेत बरं का, है ना, मस्त ताजे आहेत.
ताजे ताजे. चल आता भूक लागली मला.
सुरमईचा पीस दाखव किती मोठा आहे,
हे बघा आता भूक लागलाय मला, मी दाखवणार नाही. दिसतं मी?
चेहरा पण लपलेला आहे त्याचा, नाही दिसतो.
चल ठीक आहे.
आणि इथे माझ्या समोर आहे पापलेट. कमाल झाली स्वप्नात आली राणी मुखर्जी नटी, कमाल झाली स्वप्नात आली राणी मुखर्जी नटी, त्या नटीनं मारली मिठी मला, त्या नटीनं मारली मिठी, त्या नटीनं मारली मिठी मला.
ही वाली नट्टी मारले बेटी. मट्टी मट्टी काय करते तू?
मट्टी मट्टी मट्टी.
Prawns
gravy wow.
prawns masala, Yes.
सुकट देते.
अरे सुकट बाकी आपला, मग सुकट बाकी आहे.
सुरमई आहे माझ्याकडे, थोडा ग्रेव्ही घेतो मी.
मित्र बाबा बोंबलांपासून करणार आहे. बोंबील बघा ना काय आहे त्यार, इथे इथे हे बघा काय कडक बोंबील आहे यार, कडक आहे एकदम कडक, सही कडक आहे.
कुरकुरीत आहे एकदम कडक.
वा, बोंबील तुला आवडत नाही ना?
गरम गरम.
हा बोंबील खाऊन बघ, खा.
नाही नाही नाही, मी नाही खाणार. मी जेव्हा जेव्हा वडे खाताना मला बोलावले नाही, मी खाणार नाही आता.
काय खा लवकर, एक घास खावाच लागेल तुला, खा लवकर.
मी खाणार नाही.
आकार नाही नाही, आकार हा खा.
थांब थांब, माझ्या हातात दिला आज तू डायरेक्ट टाकून दिला तर. काय वाटत नाही.
मग कसा भाऊ आहे यार हा, खरंच.
एक नंबर कुरकुरीत आहे.
हा, एक नंबर आहे.
हा, एक नंबर आहे.
कोळंबी फ्राय भारी आहे.
असा मोठा घास घे, काय एवढूसा एवढूसा घास घेतो.
अरे मस्त एकदम.
हे बघा, हा घास कसा घ्यायचा हे बघ, असा घेतल्यानंतर हा असा घास घ्यायचा.
मोठा घेणार.
आ हा हा, क्या बात आहे. आणि वाफ बघा काय मस्त गरम गरम आहे एकदम.
गरम गरम
सुकट सुकट बघा. त्रिशा, आपला टायमिंग काय असतो?
आपला कोकण कट्टाचा टायमिंग असतो संध्याकाळी 6 वाजल्यानंतर ते 11, 11:15 वाजेपर्यंत. जसे ऑर्डर आहेत त्याप्रमाणे बंद करते मी.
अच्छा, आणि स्विगीवरती वगैरे आहे का ऑनलाईन?
हो, स्विगीवरती आहे आपलं. स्विगीवरती कोकण कट्टा Hiranandani Estate Rd असं टाकलं ना की आपलं प्रॉपर आउटलेटचं नाव येतं आणि आपलं आउटलेट प्रॉपर येतं.
हा, अच्छा,
8080377852 आणि सेकंड आहे 8591933219.
तर या क्रमांकावरती तुम्ही कॉल करू शकता किंवा व्हॉट्सअप करू शकता आणि तुम्ही तुमची ऑर्डर बुक करू शकता.
हो, करू शकतो.
जो फिश चाहिए वो फिश मिल जाएगा, मटन
मिल जाएगा,
मिलेगा, मटन मिलेगा, चिकन
मच्छी सब कुछ मिलेगा. आ जाओ, खिला देंगे.
सब मिल जाएगा,
खिला देंगे.
यस,
वो भी ताजा ताजा
ताजा ताजा
कैसा?
ताजा ताजा.
ताजा ताजा.
ताजा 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 खिला देंगे. कशी तो
हो, संपले असतील मग. थांब जरा, मी देते तुला.
सोलकडी आलेली आहे. फ्रंटला जरी मी एकटी दिसत असेल तरी बॅकग्राऊंडला अजून पण माणसं आहे जी जेवायची बाकी आहे, त्याच्यामुळे मी जरा घाई करते. एकदम फ्रेश आहे, मस्त आहे, एक नंबर टेस्ट आहे.
मस्त आहे ना? हा, एकदम थंडा थंडा मस्त आहे,
काय टेस्ट आहे ना, हा मजा आ गया.
मजा आ गई.
काय खायचं का आता?
आता खातो मी मस्त आराम. कॅमेरा बंद कर, मस्त ताव मारतो.
चांगलं वाटलं ना?
एवढा का गरम आहे? तो चिकटल्या म्हणून गरम आहे का?
मजा आली? इंडिकेटर चालूच आहे, बस लवकर चल,
नाही, हा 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 चिकटले.
बाय.